वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी आज आपला अर्ज भरून आपली जी मीडिया माध्यमातून आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. त्यांनी आठ उमेदवार जाहीर केलेले आहे व नागपूरमध्ये काँग्रेसला पाठिंबा दिलेला आहे. तसंच सांगलीमध्ये जर प्रकाश अण्णा शेंडगे हे जर उभे राहिले तर त्यांना सुद्धा पाठिंबा देण्यात येईल याचं सांगण्यात आलेलं आहे. व रामटेकची जागा जी चार वाजेपर्यंत ते डिक्लेअर करणार आहे. प्रकाश आंबेडकरांनी एकला चलोचा नारा दिलेला आहे का व काँग्रेस संघ युती करण्याचा एक संकेत दिलेला आहे का, या गोष्टी आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तत्पूर्वी मी सतीश जगताप युथ इंडिया चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत करत आहोत. तर आपण व्हिडिओला जाण्यापूर्वी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक करावं, जेणेकरून आपल्याला राजकीय घडामोडीतील सर्व बातम्या सगळ्यात पहिले आपल्याला मिळतील. तर चला बघूया, आज दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचा पहिला टप्पा महाराष्ट्रामध्ये, त्यामधील अर्ज करण्याचा शेवटचा दिवस आज होता. प्रकाश आंबेडकरांनी वंचितकडनं त्यांचा फॉर्म अकोलेमधून भरले आहे व त्या त्यानंतर त्यांनी आठ जागा डिक्लेअर केलेल्या आहे. त्या आठ जागा विदर्भातील आहे. तसेच नागपूरमध्ये त्यांनी काँग्रेसचे उमेदवार यांना पाठिंबा दिलेला आहे व सांगलीमधून प्रकाश अण्णा शेंडगे यांना त्यांनी पाठिंबा देण्याचं जाहीर केलेलं आहे. जर ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले तर त्यांना पाठिंबा देण्यात येईल. जो प्रकाश आंबेडकरांनी एकला चलोचा नारा दिलेला आहे व तसेच काँग्रेसला जाहीर पाठिंबा देऊन त्यांनी काँग्रेस संघ युतीचे एक संकेत दिलेले आहे का, किंवा मग महाविकास आघाडीला जागा डिक्लेअर करून एक दबाव निर्माण करत आहात का, या गोष्टीचा आपण उकल करण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी शिवसेनेने आज सकाळी त्यांची अठरा ते एकोणावीस जणांची यादी जाहीर केलेली आहे निवडणुकीमध्ये. ती जाहीर झाल्यानंतर त्यांच्यामध्ये सुद्धा एक नाराजीचं नाट्य सुरू होताना बघायला दिसतंय. जसजसे अर्ज निवडणुकामध्ये भरायला जातात किंवा जागा डिक्लेअर होतात, जे नाराज उमेदवार आहेत हे प्रत्येक पक्षामध्ये हे नाराजी नाट्य चालूच असतं. याचा फटका प्रत्येक पक्षाला बसत असतो. बंडखोरीमुळे सुद्धा पक्षाला फटका बसत असतो. पण तत्पूर्वी अजून तरी शिवसेनेमधून शिवसेनेमध्ये नाराजी उफाळून आलेली नाही. तसं संभाजीनगरमध्ये दानवे यांना नाराजीचं एक सूर बघायला ब- दिसत होता, पण ते पण आता जी पक्षाची भूमिका आहे ती मांडायला तयार झालेली आहे. असं नाराजी नाट्य चालूच असतं. त्यानंतर आपण बघूया की जी भूमिका वंचित बहुजन आघाडीने घेतलेली आहे त्यानुसार त्यांनी आठ सीट डिक्लेअर केलेल्या आहेत. तर आपल्याला काय वाटतं, ही काँग्रेस संघ युती होईल का? कारण प्रकाश आंबेडकरांनी यांनी काँग्रेसला ज्या सात जागा मागितल्या होत्या त्या आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो, तसे त्यांनी मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र देखील लिहिलं होतं की आम्ही तुम्हाला सात जागेंवर पाठिंबा देतो. त्या पत्राचं अजून तरी देखील उत्तर आलेलं नाही. पण प्रकाश आंबेडकरांनी स्वतःहून काँग्रेसच्या दोन उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिला आहे. तसंच एक कोल्हापूरचे शाहू महाराज, ते एक समाज माध्यमातून एक सामाजिक कार्य असणारे जी वैचारिक वारसा आहे तो जपला, एक समाजातून सामाजिक चळवळीतून हा प्रकाश आंबेडकरांनी पाठिंबा दिलेला आहे असं समजतं. तर दुसरीकडे नागपूरमध्ये त्यांनी राजकीय पाठिंबा दिलेला आहे असं समजतंय. थोडक्यात काँग्रेसला जवळीक साधून काँग्रेस संघ युतीचा हा एक उचललेला पाऊल प्रकाश आंबेडकरांचा आहे का, व महायुतीमध्ये थोडासा दबावतंत्र वापरून आपल्याला जागा जास्त मिळवण्याचा एक प्रयत्न आहे का? आपल्याला काय वाटतं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपले मनोगत व्यक्त करावे व कमेंट करून आपण सांगावं की थोडक्यात आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून काय समजलंय. धन्यवाद.